नमस्कार, मी विक्रांत यादव. आज आपण आलो आहे कराडमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती कराड येथे. तर आज बघणार आहे आपण जनावरांचा बाजार, त्यांची क्वालिटी काय आहे, गुणवत्ता काय आहे आणि त्या किमती काय आहेत, त्या शेतकऱ्यांना परवडतात का, विकल्यानंतर परवडतात का, घेणाऱ्यांना परवडतात का, ते आपण बघूया. कुठलं गाव तुमचं?
कोरमडे वारणा.
बरं, काय घेऊन आला आज बाजारात?
म्हशी दोन.
कुठल्या जातीच्या म्हशी आहेत?
ह्या साध्याच की पंढरपूर आहे, गवळात चालली.
पंढरपूर आहे.
एक गवाड चालली.
बरं बरं बरं, येत किती व्हायचं काय?
या दुसरे दुसरे आता.
दुसऱ्या त्याच्यात. बरं, तुम्ही म्हणजे घरी पाळलेल्या म्हशी आहेत का व्यापार आहे तुम्ही?
नाही, व्यापारी आहे आम्ही.
व्यापार आहे का? बरं, म्हणजे मसरं घेऊन विकणे करताय.
विकतोय. होय होय,
बरं, आज तुम्ही विकल्या तर कराड बाजार समितीत तुम्ही कायम येता का आपलं?
विकले. नाही, काय मस्त.
बरोबर, तुम्ही इतक्या लांब नाही येता, पण कराडातच काय येता?
होय, कराडचा बाजार घ्यायला चांगला आहे, द्यायला चांगला आहे.
होय. बरं, तुम्ही आता ज्या म्हशी विकल्या त्या तुम्हाला कितीपर्यंत विकल्या तुम्ही, काय किंमत?
ही 55ला दिली ही मग.
हां,
हां, आणि ती 50ला दिली.
बरोबर, ठीक आहे. म्हणजे तुम्ही समाधानी, तुम्हाला किंमत मिळालेली आहे.
होय होय, समाधान आहे. होय होय,
बरं, आता पुढच्या बाजारासाठी तुम्ही काय जनावर घेणार आहे अजून का?
घेणार की घेणार, इथं आता घेणार दोन.
इथंच घेणार का?
होय.
इथंच कराडातच घेणार तुम्ही. चालतंय, धन्यवाद दादा. चालेल. नमस्कार दादा, कुठून आलाय तुम्ही?
नमस्कार. उठा.
विट्यावरून. इतक्या लांब काय गाडी करून आला?
हो, टेम्पोनं
टेम्पो. किती मसर आणले?
दोन आणले, ही एक म्हस आहे
दोन आणले. कुठले हे म्हस? बरं बरं, विकली का अजून विकायची आहे?
विकायचे.
होय, बरं बरं. कितीपर्यंत विकणार आहे काय?
ते 52,000 रुपयाला द्यायची.
बरं बरं बरं, म्हणजे कमीत कमी 52 पर्यंत देणार.
55 सांगाय, 52 आलं का टाकायचे. होय.
बरं बरं, 55 किंमत सांगितल्या.
हा,
बरं, कुठली जातीची म्हस आहे?
पंचकल्याण.
पंचकल्याण. किती वेताची आहे काय?
ही तिसरं
होय, दुधाला कशी आहे काय?
दूध आहे की 6 लिटर आहे.
6 लिटर.
हा,
चालतं. फॅट वगैरे
त्यात काय 7-8.
चांगला आहे, म्हणजे म्हणजे घेणाऱ्या शेतकऱ्याला फायदा आहे, त्याचा फायदा आहे.
हो, चांगला आहे, एक नंबरचा आहे. गरीबात बळ धड करणार.
बरोबर बरोबर बरोबर.
हा,
म्हणजे तुम्ही घरची म्हस आहे का?
नाही, आपलं व्यापारच आहे पण.
व्यापार आहे तुम्ही?
हा,
अरे वा वा, चालतं चालतं. दर किती म्हशी तुम्ही दरवर्षी विकता काय, महिन्याला वगैरे काय?
आठवड्याला 2-3.
2-3 म्हसरं तुम्ही व्यवहार करताय तुम्ही.
हा,
मग कराडच्या बाजार समितीचं कसं वाटतं तुम्हाला काय? इथं कसं आहे तुम्हाला
सांगोलच्या बाजार आम्हाला कराडचा बाजार बरा वाटतो.
बरं वाटतं का? आपल्या इथं दर चांगला मिळतोय आपल्याला पाहिजे तसा, बरोबर?
आपण थोडक्यात आपलं भाडं पण नाही जात नाही.
भाडं कमी आहे आणि दर पण चांगला मिळतोय.
हा,
चालतं, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद दादा. दादा नमस्कार, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही राहतोय कालगावमध्ये.
कुठनं?
कालगावमध्ये.
होय, बरं बरं. काय किती मसर घेऊन आलाय काय?
एकच आणली घरचीच आहे.
होय, आपली घरची आहे. बरं, कुठली जात आहे काय?
काय आता ती क्रॉसमध्ये आहे,
क्रॉसमध्ये आहे, म्हणजे मुरा आणि हे क्रॉस आहे. किती वेताचे आहे काय?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या येताचे आहे. दुधाला कसे आहे काय?
दुधाला एक 3 चालते एक टायमाला.
होय का? फॅटी?
फॅट 6-7 6-7.
बरं बरं. विकायचं तर तुमच्या अपेक्षा काय आहेत बाबा, कितीपर्यंत?
काय 60 पतूर आलं तर
चालतंय. बरं, बैठकीला बसल्यानंतर काय कमीत कमी काय कमी, थोडंफार कमी जास्त होईल.
काय कमी जास्त करून द्यायचे.
ठीक आहे. मग कराडच्या बाजाराला नेहमी येता का?
हो नाही
काय असतं आपले शेतकरी असल्यामुळे आपल्याला काय म्हणतात.
कायम.
चालते, धन्यवाद. चालतं.
अरबाज शेख.
हां,
पहिल्याला 10 लिटर दूध दिल्या, दुसऱ्यांना आता आधात आहे.
होय, हां, होय. कुठून आलाय तुम्ही?
कराड हेच.
कराडच आलाय. बरं, वय काय मग किती वेळ त्याचे?
दुसरी त्याची
दुसऱ्या त्याचे आहे. बरं बरं. आता किंमत काय, कितीला विकणार आहे काय
हिची किंमत होय 90 90 95 पर्यंत द्यायचे.
द्यायची आपल्याला? चालतं चालतं, धन्यवाद.
सडा पत्तळ बघा.
चालतं, धन्यवाद. हा, कुठून आलाय?
नमस्कार. कारवा.
कारव्यात आलाय. मसर किती आणलीत?
एक.
एक म्हस आहे. तुम स्वतःचे आहे?
हो, स्वतः.
शेतकरी आहे तुम्ही? बरं बरं. का विकताय म्हस?
नड आहे म्हणून.
होय, बरं, ठीक आहे. मग कुठल्या जातीचे आहे?
हे मुरा जाते ते.
मोरायचे आहे. आणि यात किती व्हायचं?
पहिलं.
पहिल्यावर आहे. बरं बरं बरं, चांगलं आहे. म्हणजे घरचीच पैदाइश आहे. मग घरात अजून मसर असतील?
एक आहे.
होय, बरं बरं, त्याचंच आहे. चालते. काय किंमत काय तुम्हाला, काय अपेक्षा?
याला अपेक्षा 1 लाख रुपये.
1 लाख रुपये. काय किती दूध दिलं
दुधाची गॅरंटी कशी पहिला?
तरी पण आपलं तुमचा अनुभवात नाही का?
नाही नाही, ती चुकीचं होईल की.
बरं बरं, ठीक आहे, चालतंय. धन्यवाद धन्यवाद. म्हस घेऊन आलेलो आपण, काय व्यवहार झाला काय?
दिली दिली.
बरं, दिली. कुणाला दिली?
दिली.
बरं, ठीक आहे. कसा व्यवहार झाला काय? किती?
1.40ला.
1.40ला. बरं, म्हस कशी वाटली तुम्हाला काय?
मस्त एक नंबर आहे मस्त.
बरं, किती वेळ त्याची काय?
पहिला राहील.
पहिल्यावर आहे. ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे आपल्या पहिलाच गोटा आहे का?
नाही, आपले
पहिल्यापासून गोठा.
घरगुती गोठा.
गोटा आहेत घरी 10 जनावर. आता हे त्यात वाढवतोय आपण. चालतंय. दुधाला चांगलं वाटतंय म्हणून तुम्ही ते घेता. आणि पुढचं येताला पण ते जरा चांगला विषय आहे, म्हणजे मग चांगल्या जातीतलं आहे, चांगली गावणार त्याची.
चार येत चांगले.
चालतंय. म्हणजे तुम्ही व्यवहाराला आनंद आहे.
होय,
चालतंय, तुम्हाला चांगली मज मिळाली.
एक नंबर.
चालतंय चालतंय.
मसर ओढणारा माणूस आहे, पण हे खात्रीच आहे.
हा, वडणारा वडणारा माणूस चांगला आहे.
दूध काढायला चांगला आहे, एक नंबर आहे.
होय,
ओढणारा माणूस चांगला आहे.
मग आहे.
बरं बरं बरं.
इकडनं मालकाचा व्हिडिओ करा, मालकाचा व्हिडिओ करा इकडं.
हाय घेतलेली काय?
मालकाचा व्हिडिओ करा.
चालतं.
मोरा आहे, मोरा प्युअर आहे.
जात मोराई.
नमस्कार, आम्ही 32 राव.
कुठून आलाय तुम्ही? बरं, काय म्हैस आणल्या?
म्हैस ही म्हैस मध्ये
कुठल्या जातीचे आहे? गुगलमध्ये. कुठे येतायचे काय?
ही दुसरं यात.
दुसरं येत आहे.
हो,
बरं, काय किती लिटर देते काय दूध?
पहिले त्याला 10 लिटर रुपये.
10 दिले दिले. चालतंय. मग फॅट वगैरे कसे काय?
फॅट 8 8 फॅट आहे.
होय, बरं. आता विकायसाठी तुमची काय अपेक्षा आहे काय?
आम्ही 90,000 रुपये म्हणतोय, मागते 75ला मागते त्या, नाही दिलेले.
बरं बरं, तुम्ही दिलेलं नाही. तुमचं काय अपेक्षा?
80,000 रुपये आले तर देणार, नाही तर नाही.
हा, 80पर्यंत देणार तर देणार नाही. चालतंय. तर आता किती ग्राहक घेऊन गेलो तुम्हाला?
4-5 गिऱ्हाईक आली.
घेऊन गेलो. चालतंय. कराडच्या बाजारात तुम्ही नेहमी असता का आपलं काय म्हणजे कसा प्रतिसाद काय कराडात?
कायम कायम चांगला प्रतिसाद आहे.
जनावर आणलं तर विकलं जातं.
विकतं या, हो विकते, चांगल्या प्रकारे विक्री होते.
चालतंय चालतंय. धन्यवाद दादा. चालतंय. हां, दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
तासगाव.
तासगावरून आलाय. म्हैस घेऊन?
हो, म्हैस घेऊन.
किती म्हशी आहेत? एकच?
हो, दोन आहे.
दोन आणले का?
ही आहे.
हे दिली आता व्यवहार झाला याचा. तिची कुठली जातीची आहे ते?
ही साधी आहे.
साधे आहे का? कितीपर्यंत दिली काय?
ही 50,000 आहे.
दिली. ती किती वेताची आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्या येताची होती. किती लिटर देत होती काय?
ही 4-4 लिटर देते.
होय. तुम्हाला अपेक्षित किंमत मिळाली.
हो,
आणि ही मग जरा मोठे आहे, दोगलमधले.
ही दुगलमधले.
ही मुरा का क्रॉस आहे?
नाही, म्हैसाणा दुगल.
म्हैसाण आहे का? बरं. आता ह्याचं कसं दुधाचं अवरेज काय
ही 7 दोन्ही 14 लिटर पिळते.
देत्या? आणि किती वेळ येताचे काय?
आता तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्या येताचे.
हां.
गाब आहेत?
हो, गाब आहे, या वेळेला आली.
गाब आहे. तिसऱ्या आता येणार.
हां.
काय अपेक्षा तुम्हाला काय?
काय तिचं 1,40,000 सांगतोय, 1.20 पर्यंत आलं तर द्यायची.
बरं, चालतं. काय आलं का नाही ग्राहक काय?
हो, येतात की.
कितीपर्यंत गेलेत मागून काय?
मागतात 90ला.
बरोबर. आपण काय 90ला आपल्याला एक 40 एक 20 पर्यंत या अपेक्षा आहेत.
नाही द्या. हां.
चालतं चालतं. मग आता विक्री जर नाही झाली तर मग परत 100% तुम्हाला विश्वासच आहे ही आपली म्हैस जाणारच.
नाही विकतात. हो, हां.
चालतं, धन्यवाद दादा.
हो, चालेल.
नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार. मसर आणले?
मस्त.
किती आणले?
चार आहे.
कुठून आला तुम्ही?
ही कारवी,
काय म्हणजे आपल्या घरचे का व्यापारी म्हणा?
ही अप्पार,
चालतं. तर कुठल्या जातीचे आहेत काय?
ही म्हैसाणा, ही पंजाबी आहे, ही डुगोल आहे, पंढरपूर आहे.
हो, बरं बरं. पहिलं दुसऱ्या होत्या, बाकीच्या
दुसऱ्यात आहे, तिसऱ्यात आहे.
तिसऱ्या होत्या. बरं. कसं काय तुम्हाला काय अपेक्षा काय?
अपेक्षा तर इथं 90 सांगितले, 10 पिळती आहे, 85 पातूर 80.
बरं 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 बरं. हे द्यायचे. आणि ही
ही 60 पर्यंत, ही कवायस
7 पर्यंत जाते. हो का? बरं बरं बरं.
7 लिटर
आणि पलीकडचे आहे ते
60 पातूर.
7 पर्यंत. ते किती देते?
ती गेल्यावर 7 रेडा.
होय. ती कुठल्या जातीची आहे?
ही पंढरपुरी
पंढरपूर आहे. बरोबर. आणि दुसऱ्या त्याच्या तिचं काय अपेक्षा?
तिथं 60 म्हणून 55 पातूर.
बरं बरं बरं. किती ग्राहक काय सकाळपासून काय?
गिरायक मागते काय 50ला 45ला
होय. बरं बरं बरं. तुमच्या अपेक्षा आहेत त्या पद्धतीने ते विकलं नाही राहिलं ते.
नाही खरं म्हणून ती राहिली.
बरोबर, चालतं. तर कराडच्या बाजारात तुम्ही काय असता कसं काय?
ही आज मी 40 वर्ष याच व्यवसायात आहे.
विक्री तर कसा वाटतो तुम्हाला कराडचा बाजार काय?
कराडचा घ्यायला बरा आहे, स्वस्त आहे.
होय, स्वस्त आहे, घ्यायला घ्या, बरं आहे. तर लांब लांब माणसं येते तिथं कराडात
हे 4 खेड्यातनं माणसं येते ती.
येते ते. बरोबर बरोबर. म्हणजे शेतकऱ्यांसाठी बरा विषय आहे, बरा आहे.
ह्यो बाजार बरा
म्हणजे ज्याला घरी पाळायला म्हस घ्यायची आहे त्यासाठी चांगलं आहे. तुम्ही नेहमी असता.
नेहमी.
चालतं, धन्यवाद दादा. कुठून आलाय?
कोरेगाव.
कोरेगावातनं. काय आणले?
मस.
म्हस आणल्या. किती एक आणल्या?
हो.
कुठली म्हस आहे?
ही.
बरं बरं. कुठल्या जातीची आहे काय?
हो, बस दोघे दोघे
जात कुठलं? दुगल आहे वे. किती वेताचे आहे?
पहिल्यांदा.
पहिलं पहिलं रे वे.
हां,
बरं बरं. काय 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 अपेक्षा आहे तुमच्या? काय कितीला तरी पण कितीला विकायचं आहे काय?
काय नाही अपेक्षा. हे 70ला.
70 मध्ये कमी जास्त करून जरा होणार.
हो हे.
चालतं चालतं चालतं. कराडात कायम असता का?
हां हा हा, 15 दिवसांनी.
कायम बाजारला येता का? होय. वय काय तुमचं?
माझे 90.
90. किती वर झालं येत आहे बाजारला या?
बाजारला तर 5-7 वर्ष येतो.
कराडला येत आहे तुम्ही. चाल, बरं आहे आपलं विकायला घ्यायला बरं आहे.
हो हो हो.
चालतं चालतं, धन्यवाद. मग आज आपण कराडमध्ये शेती उत्पन्न बाजार समितीला भेट दिली. तर आज आपण बाजार बघितला, तिथले जनावरांची माहिती घेतली, कुठल्या कुठल्या गावातून लोक येतात ते बघितलं, त्यांचे व्यवहार कसे होतात ते बघितले. तर ते तुम्हाला कसे वाटले, तिथले भाव कसे वाटले, ते येणारे जनावर कसे आहेत ते कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. पण भेटूया अशाच एका नवीन शेती उत्पन्न बाजार समितीला भेट देऊया, तिथलं जनावरे पाहूया. धन्यवाद.